नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत जी तुम्हाला बघता क्षणी खूपच आवडणार आहे. अगदी साबुदाणा न भिजवता हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घालून ही रेसिपी आपण बनवणार आहोत. कधी आपण साबुदाणा भिजवायचं विसरलो तर नक्की या पद्धतीने साबुदाणा न भिजवता ही रेसिपी बनवून बघा. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर कढईमध्ये मी इथे एक वाटी साबुदाणा घातलेला आहे. इथे आपण साबुदाणा धुवून घेतलेला नाही, त्यामुळे व्यवस्थित असा कपड्याला पुसून घ्यायचा आहे. आणि हा साबुदाणा आपल्याला भाजायचा नाही, तर फक्त असा गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून याची मस्त अशी पावडर तयार होईल. आता साबुदाणा गरम झालेला आहे. एका प्लेटमध्ये आपण हा काढून घेणार आहोत. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर साबुदाणा अगदी छान असा कुरकुरीत होतो. समजा गरम जर साबुदाणा मिक्सरला फिरवला तर तो व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे थंड करूनच मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, पाऊण वाटी असेल ते आपल्याला फक्त असे गरम करून घ्यायचे, त्याला डाग पडू द्यायचे नाहीत. हे देखील मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो साबुदाणा थंड करून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. आता साबुदाणा जेव्हा मी गरम करत होते तेव्हा बटाटे देखील उकडायला घातले होते. तर आता यामध्ये आपण चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि जे आपण शेंगदाणे भाजून घेतले होते ते देखील यात घालून घ्यायचे आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. अगदी मस्त अशी याची पावडर तयार करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपला जाड रवा असतो त्याप्रमाणे याचं टेक्स्चर झालं पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपली पावडर ही तयार झालेली आहे साबुदाण्याची. आता एका बाउलमध्ये ही आपण काढून घेऊया. ही रेसिपी खायला खूपच स्वादिष्ट लागते आणि अगदी नवीन आहे, अगदी क्रिस्पी होते, कमी तेलकट असते, त्यामुळे नक्की एकदा बनवून बघा. आता तीन बटाटे मी उकडवून घेतले, त्याचे साल काढून घ्यायचे आणि किसणीच्या साहाय्याने आपल्याला असे किसून घ्यायचे आहे. पावभाजी मॅशरने मॅश केले तरी चालेल, परंतु असे एकसारखे होते किसणीने, त्यामुळे मी इथे तीन बटाटे किसून घेतलेले आहे. आता या बटाट्यामध्येच आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही, या बटाट्यामध्येच आपल्याला हे साबुदाणा व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणत असाल की साबुदाणा आपण कच्चाच घातलेला आहे त्यामुळे ही रेसिपी कशी होईल, परंतु बटाट्यामध्ये व्यवस्थित अशी मळून घेतल्यामुळे साबुदाणा व्यवस्थित असा फुलतो, कारण बटाटा हा आपण उकडवून घेतलेला होता, बटाट्यामध्ये देखील पाणी असते, त्यामुळे व्यवस्थित असं यामध्ये मिक्स होतो आणि आपण हे थोडा वेळ रेस्टला ठेवणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित असा साबुदाणा यामध्ये भिजला जातो. आता इथे मी व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. तेवढ्याच बटाट्यामध्ये व्यवस्थित पीठ मळलं जातं, नाहीच जर झालं तर एक बटाटा अजून यामध्ये घातला तरी चालेल. आता एका ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि जे मिश्रण आपण बनवलेलं होतं ते यामध्ये घालून व्यवस्थित असं पसरवून द्यायचं आहे.
आता हे मिश्रण आपण व्यवस्थित यामध्ये पसरवून देणार आहोत. समजा बटाटे जर मोठे वापरले तर दोनच बटाटे घ्यायचे आहेत, मी इथे तीन वापरले होते कारण माझे मीडियम साईजचे होते. आता एका वाटीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि याला प्लेन करण्याकरिता अशी प्रोसेस मी करत आहे. यामुळे अगदी छान आपल्या वड्या कट होतात. तर तुम्हाला समजलंच असेल इथे मी साबुदाणा वडी तयार करत आहे. अगदी टेस्टी ही वडी बनते, अगदी क्रिस्पी असते. आता चाकूने आपण कट करून घेऊया. ज्याप्रमाणे साबुदाणा वडा लागतो तशीच याची टेस्ट लागते, परंतु अगदी झटपट होते. साबुदाणा भिजवायची देखील गरज पडत नाही आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. आता इथे सर्व वड्या मी कट करून घेतलेल्या आहे. या पाच मिनटं आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायच्या आहेत. तर इथे मी पाच मिनटं फ्रीझरमध्ये ठेवून दिलेल्या होत्या, यामुळे खूपच छान वड्या आपल्या सेट होतात. आता ह्या आपण काढून घेऊया. तर काढण्या अगोदर चाकूने परत असे कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून काही चिपकलेल्या असतील तर व्यवस्थित अशा खुल्या होतील. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता किती अलगद आपली अशी वडी निघत आहे, म्हणजेच आपल्या वड्या किती छान अशा सेट झाल्या हे समजते. आता ह्या वड्या आपण व्यवस्थित सगळ्या काढून घेणार आहोत. या वड्या आपण फ्रीजमध्ये आठ ते नऊ दिवस देखील ठेवू शकतो, त्यामुळे एकदा बनवून ठेवायच्या आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण खाऊ शकतो. इथे मी सर्व वड्या काढून घेतलेल्या आहेत. आता मी एका डब्यामध्ये स्टोअर कशा करायच्या ते सांगत आहे. तर डब्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असा डब्बा पॅक करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण खाऊ शकतो. पण आता मी सर्व ह्या तळून घेणार आहेत, त्यामुळे तुम्हाला फक्त दाखवण्याकरता मी असं केलं होतं. तर आता ह्या तळून घेऊया. तर तळण्याकरता मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल अगदी मीडियम गॅसवरच आपल्याला गरम करायचं आहे आणि त्यामध्ये वड्या घालून घ्यायच्या आहेत. जास्त गरम तेलामध्ये वड्या घालायच्या नाही, नाही तर फक्त वरतून कलर येईल आणि मध्ये शिजणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी छान या वड्या तयार होतात, तेलामध्ये अगदी फुटत देखील नाहीत. आणि तुम्ही बघू शकता तेल मी किती कमी यूज केलेलं आहे. या वड्यांना अगदी कमी तेल लागतं. तुम्ही येथे शॅलो फ्राय देखील करू शकता, परंतु मी इथे डीप फ्राय करत आहे. अगदी कमी तेलकट असतात, त्यामुळे याला कमी तेल लागतं. आता ह्या दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी क्रिस्पी अशा वड्या तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाल्या आहेत त्या मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता इथे बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे, तरी देखील थोडा वेळ अजून ठेवणार आहे मी आणि मस्त अशा क्रिस्पी होतात. आता दोन्ही साईडनी व्यवस्थित अशा शिजवून घेतलेल्या आहेत, म्हणजे आतमध्येपर्यंत व्यवस्थित अशा फ्राय केलेल्या आहेत. आता या व्यवस्थित शिजलेल्या आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि मस्त अशा क्रिस्पी झाल्या आहेत. तर याचं तेल नितरून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत.
आपण नेहमीच साबुदाणा वडा करतो, परंतु तुम्ही या पद्धतीने एकदा वड्या बनवून बघा, खूपच छान होतात आणि ते कमी तेलकट असतात. जेव्हा आपण साबुदाणा वडा बनवतो त्या थोडंसं तेलकट असतात आणि त्याला तेल देखील जास्त लागते. तर तुम्ही या वड्या बनवून बघा, खूपच छान लागतात. आता ह्या सर्व बाकीच्या राहिलेल्या वड्या देखील मी तळून घेणार आहे. व्यवस्थित अशा तळल्या जातात आणि तुम्ही कुणालाही खायला बनवून दिल्या तर अगदी मस्त अशा कुरकुरीत होतात आणि सर्वांनाच त्या खूपच आवडतात. त्यामुळे बनवून बघा. नेहमीच साबुदाणा वडा खाण्याऐवजी एकदा बनवा. शिवाय साबुदाणा भिजवायची देखील गरज पडत नाही. अगदी कोणतीही पूर्वतयारी न करता या वड्या आपण बनवू शकतो. फक्त मिक्सरला साबुदाणा फिरवायचा आहे आणि या वड्या तयार होतात. आणि शिवाय आठ ते दहा दिवस आपण ह्या खाऊ शकतो. त्यामुळे बनवून ठेवल्या तरी आपण जेव्हा खावंसं वाटेल तेव्हा खाऊ शकतो. आणि उपवासाच्या दिवशी तर खूपच छान अशा रेसिपी आपल्याला तयार असते. एकदा बनवून ठेवायचं, जेव्हा उपवास असेल तेव्हा आपण तळून खाऊ शकतो. आता ह्या बाकीच्या राहिलेल्या वड्या देखील मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा क्रिस्पी दिसत आहेत आणि कलर देखील किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला ह्या वड्या खूपच आवडणार आहेत, त्यामुळे एकदा बनवून बघा. आता एका प्लेटमध्ये मी ठेवून देत आहे. दिसायला मस्त दिसत आहेत आणि खायला तर इतकी छान टेस्ट लागते. तर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी असलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरिता बेल आयकॉन दाबणं खूपच महत्त्वाचं आहे. आता इथे या वड्या तयार झालेल्या आहेत, एका बाउलमध्ये मी ठेवून घेतलेल्या आहेत. आता मी हे तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहेत. अगदी क्रिस्पी या होतात, याच्या आवाजावरूनच तुम्हाला समजणार आहेत की किती छान अशा या क्रिस्पी वड्या तयार झालेल्या आहेत. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.